बघू शकता मित्रांनो, आपला चिंबोऱ्यांचा कालवण रेडी झालेला आहे मस्तपैकी. हे बघा, एक चिंबोरा इकडे बघू शकताय, जे आज आपल्याला चिंबोरी भेटलेले आहेत ती मस्त आपली निकेतन भाईने साफ करून घेतलेली आहेत. हे बघा, मध्येतून काय हे नाही आपण केले, दोन भाग नाही केले, अख्खी चिंबोरी ठेवलेले आहेत. तर मस्तपैकी यांचा आपण कालवण बनवू, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त एकदम. थांब थांब केतन भाई. मस्त असं तेल टाकल्यावर मस्तपैकी आपण लसणाची फोडणी देऊ, त्यानंतर आपण टाकू चिंबोरी.
क्रॅब.
क्रॅब बोल.
आणि व्हिडिओ आला आपला कॅमेरामॅन जयेश. मिरची मिरची आपण लसूण आणि मिरचीची मस्त फोडणी देऊ आणि चिंबोरी टाकून घेऊ लगेच. नाही घे ती चिंबोरी, आपली ही चिंबोरी आहेत ती आपण टाकतो याच्यात.
हम्म, बरोबर बरोबर.
मस्तपैकी मसाला आपला.
जाम भूक लागली रे बघूनच.
हे बघा, मस्त असे सगळे
चायनीजचा वास आलेला आहे, चायनीज सारखा.
चिंबोरी एकदम पद्धतशीर सगळे
सेम चायनीज नाही.
सेम चायनीजचा वास आलाय रे.
नितेश, मीठ मसाला आण.
मस्त अशी टाकले तर आता आपण सगळे मिक्स करून घेऊ.
आता हे बघा तुम्ही.
मस्त
वा वा, मिस्त्री बघा.
धरतो कोथिंबीर मस्तपैकी असं आपण मिक्स करून घेऊ. आणि एक दहा मिनिटात चिंबोरी बघा असं कलर चेंज करते, एकदम लाल लाल अशी पडते. कांदे तर एक नंबरच होणार आहे, सवालच नाही.
रेसिपी पण सांगू खाली याच्या ह्याच्यात लिहून ठेव.
हां, आता आपण पहिली ही हळद आहे ती टाकून घेऊया मस्तपैकी थोडीशी. मसाला मसाला आणि गरम मसाला सगळा मिक्स आहे, त्याला मिक्स करून घेतो पहिला.
टाक.
बस होईल, नंतर बघू. पाणी टाकतो ना मस्त.
आम तो पहिला असाच मसाला हे कर ना वैसा.
थांब जरा, थांब, जलल मसाला नाही तर खालचा धरतो तिकडे.
नितेश, टोप पकड.
इथे स्टॉप कर. आता पाणी मस्त टाकून घेऊया. नाही नाही ते तांबट काप ना जरा, टाकून असंच करा.
परत ह्या नाही त्याला कालता देस.
आता मस्त एक उकली घेऊ आणि त्यानंतर
इकडे घेतलं की तांबट टाक.
हा भात.
आता बघा चिंबोऱ्यांचा एक पाच मिनिटात कलर चेंज होईल.
थांब, इकडे दे, इकडे दे.
एक उकली घेऊ, त्यानंतर तुम्हाला याच्यात तांबट टाकून एक पंधरा मिनिटात आपला चिंबोऱ्यांचा कालवण रेडी होईल. झाकण ठेवतो मस्तपैकी.
पाणी टाक, पाणी टाक त्याच्यावर.
आता आपण मस्त एक उकली आलेली आहे, तांबाटी टाकून घेतो मस्तपैकी. आपल्या ते चिकन मसाला तो पण टाकून घेऊ. चिकन मसाल्याने टेस्ट मस्त येतं, त्याच्यामुळे चिकन मसाला.
आणि मीठ
चवीनुसार.
चवीनुसार मीठ प्रत्येकाने कमी जास्त करून घ्या. हम्म.
हो टाक.
मस्त एक घाटी मारू. हा बघा चिंबोऱ्यांचा कलर बघा कसा चेंज झालेला आहे मस्तपैकी. लाल लाल चिंबोऱ्यांचा कालव कलर झालेला आहे. एक आता दहा मिनिटात आपली चिंबोरी रेडी होतील. ह्याच्यात थोडा आणखी पाणी टाकू, कारण आपण आणला भात जेवायला. त्यानंतर चिंबोऱ्यांचा काढून भात आणलाय तो आपल्या जयेशने, कॅमेरामॅन जयेश.
कोणी आणलंय सांग?
हां बस चल टाकू पाणी आता.
किती माणसांचा किती माणसांचा
थांब
किती माणसांचं आणलंय तो पण
अंदाज
जरा पाणी टाकतं
सांगू.
रस्सा करू.
आणि उकलीत डायरेक्ट घेऊ. रसात लागेल ना आपल्याला.
खोबरा पाहिजे होता.
हम्म रस्सा लाग
जा जयेश, खोबरा असेल ना?
खोबरा शेंगा, अरे शेंगा बिंगा असले तर मस्त होईल हो. एक नंबर. बस काय पाणी
टाक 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 सगळा टाकतो.
टाक टाक, सगळा टाक.
हा वरती नो मग ते आटल पाणी.
बस कर बस कर बस.
आटाचा नाही हो पाणी.
इस तू करा रे.
आता इस्तू करा. आता मस्तपैकी आपला पाणी पण मस्त टाकलेलं आहे.
ताट पण नाही तापलाय हो.
आणि आता एक दहा पा दहा मिनटं कालवणाला मस्त हे करू, रट घेऊ. त्यानंतर दहा मिनिटात आपला कालवण रेडी होईल. हे बघा आता आपण याच्यात मस्त चिंबोऱ्यांचा कालवण शिजत झाला. आंबोशी आपण टाकतोय, सुक सुकवलेले आंबे. याच्याने आपली टेस्ट मस्त येते. आणि थोडासा आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत, जास्त नाही, नॉर्मल फक्त ग्रेव्ही होण्यासाठी.
त्याच्या आता भाकरी कर.
भाकरी होती.
एक होईल.
मस्त की ना एक उकली घेऊ थोडा वेळ, पाच मिनिटं.
अरे मग आंबा होता आमची ते.
काय आता
अरे घरात जाईसपर्यंत कुठं
आंबा
मग जा घेऊन या, वाटलं तरी हा घे चल.
बस झालं रे, जाम तिखट आहे. तिखट पण खातं.
मग म्हणून पीठ बीठ सांगितलं, टाक नाही झाकण ठेव, बस कर चल.
मी
आता उकली घेऊन ये, बस करून तो चल.
तिकडे गेलतो तुम्ही.
मित्रांनो बघू शकताय जयेशने घरून आणले तो जिरा राईस बनवून. तर मग सगळे भात सगळ्यांना वाढतो आणि कालवण बघावं एवढा जोशू ना प्रत्येकजण. आणि कशी आमची वाटली एक छोटीशी पार्टी, चिंबोऱ्यांचा कालवण. एक इकडे बाहेर येऊन असा कालवण करून जेवायला एक वेगळीच मजा असतं. बघू शकता मित्रांनो आपला चिंबोऱ्यांचा कालवण रेडी झालेला आहे मस्तपैकी. हे बघा एक एक चिंबोरा प्रत्येकाला, बाकी नांग्या आहेत
जरा मोठा दे.
प्रत्येकाला नांग्या बिंग्या सगळा मिक्स.
हा मला नाही भात हो, मला भात खपला का नाही?
हा अरे बाबा हाय कांजी हा तुला ना हा घे कालवण. जयेशला थोडा जास्त येते, त्याला कालवण जास्त पाहिजे.
हा, मला
हे बघा व्हिडिओ मित्रांनो बघू शकताय चिंबोरा आणि आपला कसा कालवण भात बीत एकदम पद्धतशीर पार्टी एकदम.
पाठव मला.
आलो इकडं बाहेरच, एक नंबर कालवण शिजलेला आहे. आणि जी आपण शेवटला आंबोशी टाकली त्याच्यात आणखी टेस्ट भारी लागते कालवणाची.
ए.
आणि कसा झालाय
एक नंबर.
मस्त. मित्रांनो ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.